हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve Vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आज होती आहे कल्याण स्टेशनवर आणि सकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत. सकाळी 5 वाजेपासून घरातून निघलेलो आहे मी. तर आज आपल्याला जायचं आहे गावाला. गावाला म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल, सगळ्यात पहिला ब्लॉग तर आपण गावाला जायचंच बनवलं होतं, जालन्यापर्यंत जायचं म्हणजे आमच्या गावाचा. तर चला बघू, आपल्यासोबत आहे एक जण, तुम्हाला पण दाखवतो पुढं. आता सध्या ते तिकडनं येत आहेत. अजून तर ट्रेन तर आली नाही. ट्रेनचा टाईम तर 6:30च होता, पण अजूनपर्यंत ट्रेन पोहोचली नाही इथं. वैतागून वैतागून इथं खालीच बसले प्लॅटफॉर्मला मांडी वगैरे घालून. काय करणार आता. आणि तिकीट पण काढले ते पण रिझर्वेशनमध्ये नाही आहे, कन्फर्मच झालं नाही, वेटिंगलाच आहे. बघू आता जाऊ परत कुठेतरी बसून इकडं तिकडं. चला भेटू पुढं. तर आधीच 10 मिनटं झालेले आहेत गाडीचा टाईम होऊन आणि आत्ता परत अनाऊन्समेंट केली, तपोवन एक्सप्रेस 50 ते 55 मिनटं आधीच लेट आहे म्हणून. आता परत एक तास इथंच थांबा, कारण की अजून ती गाडी दादरमध्येच आली नाही आहे. म्हणजे CSTवरून अजून निघलीच नाही ती गाडी. त्याच्यामुळे आता 50-55 मिनटं इथंच थांबा, परत लेट होईल आता. बघू आता, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळे अपडेट देत राहतो. 6:45 वाजत आलेले आहेत आता. आणि काय नाश्ता वगैरे पण केला नाही, फक्त सकाळी चहा पिली होती. काय करणार, काय वाट बघा. गर्दी बघा किती ट्रेनमध्ये चढायला. हो, इकडं पोलीसवाले आहेत तिथे, पण शिट्ट्या मारतात पण ऐकतच नाही. काय या लोकल सारखी गर्दी आहे ट्रेनला.
तर आता किती 7:30 वाजून गेलेले आहेत. सकाळी 5:45 वाजता इथं कल्याण स्टेशनला येऊन थांबलो होतो, पण अजूनपर्यंत गाडी तर आली नाही आहे. मग आता कल्याण जवळच आहे, गाडी लावला होता फोन. बघू आता. हे बघा दुसऱ्याच गाड्या येतात. तिकडे मध्ये टाइम बघा 7:30 वाजले, 5:45 वाजता इथं आलो होतो. बघू आता गाडी येईल, गाडीमध्ये बसू, मग तुम्हाला भेटू. चला पुढं जागा असेल तर भेटू पुढं. हे बघा आता जस्ट ट्रेन आलेली आहे, आता जस्ट आली आहे. बघू आता आतमध्ये जागा भेटते का नाही. तसं जागा भेटली तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू, नाही डायरेक्ट Jalna मध्ये गेल्यावर भेटू. चला.
अरे मी नसतो गेलो गावाला. मग ठरलं तुमचं गावाला जायचं, तिकीटच नाही, काहीच नाही. फक्त मग विचारच असा, आता काय करू, जाऊ का नको, काय करू, जाऊ का नको, किती तारखेला जाऊ.
मी म्हणलं जरा सुट्ट्या घेऊन जावं तरी, किती वयस झालं, मी गेलो कुठं वर्ष.
अरे बॅग
तर हे बघा फायनली आम्हाला इथं वरती जागा भेटलेली बसायला. हे बघा इथं वरती बसलोय आम्ही, इथं बॉबी बसलाय, बॅगा ठेवल्यात खाली, मस्त इथं भेटलं आता वरती बसायला जागा. आता बघू कोणतरी स्टेशन आलं ना, मस्त जेवण वगैरे करू, मग थोडं वेळ झोपू, डायरेक्ट भेटू मला Jalna स्टेशनला. तर आता जस्ट तिथं एका स्टेशनला गाडी थांबली होती, मनमाड स्टेशनला. ते बघा बॅगेतनं चपाती आणि शेंगदाणे चटणी होती बाहेर काढली. आता खातोय मस्त इथं वरती बसून. आणि खूप गर्दी झाली आता, परत चढायला पण इथं उभारायला पण जागा नाही, म्हणून आम्ही खाली स्टेशनला उतरलो पण नाही, कारण की परत जागा गेली असती. तरी बघा आम्ही फायनली इथं पोहोचलेलो आहेत. 12 घंट्याचा प्रवास करून सकाळी 5 वाजता घरातून निघलो होतो आणि आता 4:45 झालेत. हिचा 2चा टाइम आहे इथं Jalnaमध्ये पोहोचायचा, 5 वाजता हिने पोहोचलो. हे बघा तुम्हाला टाइम दाखवतो, हे बघा, हे बघा प्लॅटफॉर्म
4:30 वाजले,
4:30 वाजलेत, म्हणजे 12. तर बघा फायनली आम्ही प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलेलो आहे आणि भावाला पण बोलवलंय, आता तो पण बाहेर थांबलाय.
तिकीट काढून घे ना पहिले.
आम्ही आता पहिले तिकीट काढून घेतो, नाही तर जाताना पण परत असंच इकडे तिकडे बसून जावं लागेल. बघू आता जायचं पण तिकीट काढूया, कन्फर्म होईल आता, कन्फर्म झालंच पाहिजे. बघू आता तिकीट काढून भेटू तुम्हाला पुढं. एखादा तिकीट काढण्यासाठी फॉर्म वगैरे भरता येतो. हे बघा पवन आलाय घ्यायला. आपले मार ना.
हे बघा, आता मी रिटर्न तिकीट पण काढलं 8 तारखेचं. 74 वेटिंगच आहे आता सध्या ती. बघू जाऊपर्यंत कन्फर्म झाली तर ठीक आहे. आणि पवन आलाय घ्यायला, एवढं लांबून उन्हात आणत. क्लासला गेला होता तो. ह्या वयात कोणता क्लास आहे काय माहिती आता.
मिनी कोण आणली का मुद्दा, मिनी कोण आणली मला माझ्या याच्यावर बसणार नाही.
तर आता एवढ्या उन्हामध्ये जाऊ घरी, भेटू तुम्हाला रस्त्यात.
एक दिवस सोमवार दिवशी आणली. म्हणलं यार घोड्या मला तिकडे गेलो आता पोरं कशी पवरलं मला एक दिवस काय खाऊ वाटलं नाही,
सुट्टी काढली होती का?
हा, सोमवार सुट्टी मारली ती म्या संध्याकाळी. त्याला आणलं का आणलं झालं, त्याला म्हणलं आपण अजिंक्यमध्ये जाऊ. गेलो होतो पप्पांनी
तर बघा, आम्ही आता इथं बाजारामध्ये आलेलो आहे जरा सामान घ्यायला.
तिकडे पुढे थांबा, भजे गुलाबी घेतो
काय घरी मटण गिटन घ्यायचंय खायला आता.
त्याच्यावर येत नाही यार मी कुठं. हा काय
काय ते जरा थंडा गिंडा पण पिऊ मस्त, चिल्ड हो जरा आता. तोपर्यंत पवन काय मटण गिटन भाजी वगैरे घेऊन येईल. चल, काय सांगितलं? चहा
चहा चहा भजे चहा आणि गुलाबजामुन.
पवनला हे घ्या, पाणी प्या मग.
पाणी पिलंय आम्ही. मला असं वाटतं गुलाबजामुन खावा.
इकडे इकडे चहा लय मस्त लागते, एकदम टेस्टी. पवनला पण लय आवडते.
मला गुलाबजामुन आवडतोय.
चेस. तर आता आली चहा, मस्त पिऊ. म्हणून मला लेकरं कुठं नाही वाटत नाही. तर बघा, आम्ही आता जस्ट इथं गावामध्ये पोहोचलोय. काय चाललं आजी, बरं आहे का?
लय उशिरा आता चप्पल किती उशिरा गेला रे.
म्हणजे लेटच तेवढा आला तर काय करू?
कोण आहे तिथे?
काय पवन, बॉबी,
बापरे.
काय झालं बाबा?
मी आत्ताच हे केलेलं आहे, म्हणलं आमचे साहेब कुठचे आहेत कुठं नाही, फोन करावा.
हे काय आता झालं.
ते सॉक्स नाही घातले पाहिजे अशा पायासाठी, बुट नाही घातले, चपला घालून जायचं बाबा.
तर आता मी मस्त फ्रेश वगैरे झालो, इथं झोपलोय. इथं बॉबी दिसू दे ना पोट, मग पोरगी आहेस का तू?
ए यार पोट दिसायला लागला, बंद कर ना.
मस्त फ्रेश वगैरे झालो, त्याचं मस्त जरा आराम करतो. वरती बघा किती मस्त ढग दिसत आहे.
मी अंगा भोकाच्या.
इथं बसले आजी बाबा.
तर आपला प्रवास आवडला असेल तिथपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते ट्रेनमध्ये खूप सफोकेशन होत होतं मला, तेव्हा दुसऱ्या डब्यात गेलतो आम्ही बसायला. हे बघ पवन. चला, बाय बाय.